हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण छोट्या म्हणजे एकदम 1 वर्षाच्या मुलीचा वन पीस किंवा फ्रॉक काही म्हणू शकता तुम्ही. शोल्डरपासून तर बॉटमपर्यंत उंची असणारा आपण वन पीस शिवून पाहणार आहोत. तुम्ही थंबनेलवरती पाहिलेला आहे. कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण याच व्हिडिओमध्ये होणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा. तर इथं पहा, डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. इथं मी उंची टाकलेली आहे 9.5 इंच कमरेपर्यंत, शोल्डरपासून तर कमरेपर्यंत. आणि इथं पाहू शकता तुम्ही, इथं शोल्डर घेतलेला आहे 5 इंच, पण इथं एवढं काही गरजेचं नाही आहे. मी 4च इंच शोल्डर घेणार आहे. नंतर मी शोल्डर कट करणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी टाकलेला आहे छातीचा चौथा भाग 5 इंच आणि 20 इंच सगळी घेर आहे छातीचा. तर इथं पहा, चौथा भाग टाकलेला आहे मी 5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन पण घेतलेला आहे. आणि पुढचा मी गळा घेतलेला आहे उंचीला 3 इंच आणि रुंदीला फक्त 2 इंच घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घेते मी मागच्या मुंड्याचं, पुढच्या मुंड्याचं आणि गळ्याचं. अशा पद्धतीने इथं शोल्डर मी फक्त 4 इंच नंतर मी घेतलेला आहे, 5 इंच 4 इंच. तुम्हाला जसं घ्यायचं आहे शोल्डर मोठं छोटं ठेवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. पण छोट्या मुलीला अगदी छोटं शोल्डर ठेवा, कारण त्यांचा काय हे नसतो, शोल्डरचा घेर काय जास्त मोठा नसतो त्यासाठी. तर इथं पहा, आता पदराचाही भाग उरलेला होता ना त्या साडीचा, तर तोच मी पदराचा यूज करणार आहे. पुढचा भाग आहे ना, आपण जिथं काट आहेत ना तिथं घेणार आहोत, जेणेकरून कमरेच्या बेल्टला पुढचा भाग येतो अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने मागचा पण कट करून घेतला आहे. आता इथं काय होतं, आपल्याला ज्यावेळेस पुढचा आणि मागचा समजत नाही ना त्यावेळेस आपण असं लिहून घ्यायचे, पुढच्याला पुढचा आणि मागच्याला मागचा, किंवा बॅक किंवा फ्रंट अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला इथं मी पूर्ण घेतलेला आहे 1 मीटर अस्तर, घेरासाठी 1 मीटर घेतलेला आहे. आणि जो घेतलेला होता ना तो अर्धा मीटरमध्ये झालेला आहे वरचा कमरेचा भाग. तर पूर्ण मला इथं 1.5 मीटर अस्तर लागणार आहे. इथं पहा, आता इथं मी काही घेतले, उंची घेणार आहोत, तर उंची पूर्ण 20 इंच आहे. तर मी आता तिथं किती घेतलं, 9.5 इंच उंची घेतलेली होती मी शिलाई मार्जिनसोबत. तर आता आपल्याला उरलेलं जे काय होतं ना इथं 10 11 12 इंच तितकं आपल्याला उरलेलं उंची इथं हे करायची आहे. तर मी ते 8.5 इंच उंची घेतली, तर आपल्याला इथं 12.5 इंच उंची आपल्याला घ्यायची आहे अशा पद्धतीने, किंवा 12 इंच किंवा 11.5 इंच, जसे तुम्हाला अस्तर तुमच्या आतमधल्या उंचीला अस्तर किती लागतं ना ते कमरेपासून तर बॉटमपर्यंत तितकं आपल्याला मेन फॅब्रिकपेक्षा ना अस्तर आहे ना आपल्याला कमी उंचीला घ्यायचं असतं, 4-5 इंच किंवा 2-3 इंच. तर इथं पहा अशा पद्धतीने आता ही साडी होती तर साडीचं मी काही घेरासाठी आधीच कट करून ठेवलेलं होतं. तुम्हाला जितका घेर हवा आहे ना तुम्ही तितका कट करू शकता. इथं पहा मी आता फ्रंट आणि बॅक दोन्ही पण घेर मी कट करून घेतलेले आहेत आणि मी त्याच्यावरती अस्तर ठेवून आहे ना ठेवून घेते. आता मी तर अस्तर बरोबर वापरलेलं आहे, कमी नाही वापरलं, कारण छोटी मुलगी असल्यामुळे अस्तर जर वापरलं तर छान दिसेल आणि कुठं गरम वगैरे होणार नाही. अस्तर कॉटनचं असतं ना, त्यामुळं उन्हाळ्यात वगैरे एकदम कम्फर्टेबल वाटतं. त्यासाठी आपल्याला काही इथं अस्तर मी कमी नाही घेतलं, जे मेन फॅब्रिक होतं तसं तेवढंच अस्तर घेतलं, काही फरक नाही पडत. आता भाई घेतलेली आहे. भाई आता आपल्याला फुग्या भाई करायची आहे. भाई तर एकदम छोटीच असते लहान मुलींची. आता एवढं अस्तर मला बास होऊन जाईल भाईसाठी. सो अशा पद्धतीने आता मी इथं कट करून घेते भाई. तर मी आता जो भाग होता आपला चौथा भाग 5 इंच आणि त्यापुढे आपल्याला 2 इंच मार्जिन घ्यायचं असतं कंपल्सरी. तर आता मी तेवढं तसंच घेऊन इथं घडी टाकलेली आहे अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि इथं मी मुंडाखोली घेतलेली आहे 2 इंच अशा पद्धतीने आणि आकार देऊन घेते पुढचा आणि मागचा आणि दंड घेराचा अशा पद्धतीने. अगदी फटाफट घेते कारण सवय झालेली असती. अंदाजापैकीच माप हे टाकलेली होती मी, अगदी तिचं माप वगैरे काहीही घेतलेलं नव्हतं. नंतर ती माप द्यायला आली खूप उशिरा, त्यावेळेस माझा शिवूनसुद्धा झालेला होता ड्रेस, अगदी थोडा स्टिच करायचा राहिला होता आणि जवळचीच असल्यामुळं आणि फक्त ती लांब राहते मग आता त्यामुळं तिने काही मला घालून नाही दाखवला, लहान होती मुलगी त्यामुळं आता मी तर पाठवलेला आहे हा फ्रॉक. ज्यावेळेस घालून दाखवेल त्यावेळेस छोटासा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी टाकेल आपल्या चॅनलवरती, तो सुद्धा नक्की पहा. आता इथं पाहते तर मी कुठं ॲडजस्ट होईन भाईसाठी, तर इथं उरलेलं होतं तर मला नाही वाटत की ह्याच्या फुगाबाई छान वाटेल, कारण फुगाबाई जर करायची असेल तर प्लेनच छान वाटेल. तर मग इथं मी उरलेलं जे एक साईडचा कपडा होता ना तर तो सुद्धा मी इथं घेतलेला आहे. आता इथं काट आहेत ना ते मी खाली लावण्यासाठी घेतलेले आहेत आणि फुगाबाई करण्यासाठी ना इथं दुसऱ्या साईडचं मी कट करून घेते, पाहू शकता तुम्ही. आणि जितका आहे ना तितकं आपल्या दोन्ही पण साईडनी थोडं थोडं वाढवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही जितका तुम्हाला फुगा हवा आहे तेवढा तुम्ही वाढवू शकता, पण शक्यतो जितका फुगा छान असेल तितका बाही पण छान दिसते, पण जास्तही नाही, आपल्या मापानुसारच आपण करू शकतो अशा पद्धतीने. आता इथं मी जेवढं उंची काट आहेत तेवढं खाली सोडून दिले. काट आपल्याला काही जास्त नाही लावायचे, फक्त 1.5 इंचाचे काट लावायचे आहेत मला. तर मी नंतर तुम्हाला स्टिचिंगच्या टायमाला दाखवेल. आता ही स्टिचिंग लगेचच करून घेणार आहे अशा पद्धतीने. आता पाहू शकता माझं पूर्ण कटिंग झालेलं आहे, तर मी मशीनवरती लगेच घेतलं. इथं पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचे, पहिलं ना बॅक साईड आणि फ्रंट साईडचे कॅनव्हसवर गळे कट करून घ्यायचे आहेत. तर इथं मी दोन्ही पण साईडचं कॅनव्हस घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला गळ्याला लागेल तेवढं उंची आणि रुंदी मोजून त्यापेक्षा जास्त आपल्याला 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता पुढच्या गळ्याचा आकार देऊन घेते. आता पुढच्या गळ्याची रुंदी मी फक्त 2 इंच घेतलेली आहे आणि उंची मी 3 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी आता गोल आकार देऊन घेते. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
किंवा पानगळा, गोलगळा तुम्ही किती काय कसाही देऊ शकता, पण इथं मी गोलच घेणार आहे, जेणेकरून काय होतं की व्यवस्थित असा गळा येतो लहान मुलींसाठी. तर इथं पहा अशा पद्धतीने मी कॅनव्हास कट करून घेतलेला आहे गोल आकाराचं, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता इथं दुसरा पण मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि तो पण कॅनव्हास आपल्याला काय करायचं, इथं मी आता जास्त कॅनव्हास घेतलेला आहे कारण आपल्याला पाठीमागं हुक पट्टीसुद्धा कॅनव्हासची तयार करून घ्यायची आहे हुक लावण्यासाठी आणि आपल्याला पलटी करून घेण्यासाठी. तर कॅनव्हासला ना फक्त मी तर 2च इंच गळा घेतलेला आहे उंचीला आणि रुंदीला पण 2च इंच घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण 1 इंच वाढवलेला आहे. आणि खाली आपण आहे ना जेवढं तुम्हाला हुक लावायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. इथं मी 4-5 इंच खाली वाढवलेला आहे, पाहू शकता तुम्ही, कारण हुक काढून आपल्याला मुलीला ड्रेस घालताना अगदी कुठेही टाईट वगैरे होणार नाही, अगदी इझिली ड्रेस आतमध्ये घालता येईल आणि इझिली काढता येईल अशा पद्धतीने करायचं, कारण लहान मुलं काही जास्त फिटिंग वगैरे घालत नाही, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने करायचं. इथं गोलाकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आणि मधून आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. इथं पहा अशा पद्धतीने खाली आपण 1 इंच सोडून द्यायचं आहे आणि तिथपर्यंत कट मारायचं, तिथपर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पुढं दाखवतेच. आता मी पुढचा गळा तयार करून घेते. आता पुढचा गळा मी इथं एकदम पहिल्यांदा काय केलं आहे, ठेवला आहे अस्तरवरती आणि इथं अशा पद्धतीने टीप मारून घेतली आहे आणि अशा पद्धतीने नॉचेस द्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे खालच्या बाजूने कॅनव्हासवरती, जेणेकरून फिनिशिंग छान येईल आपल्याला उलटी पलटी केल्याच्या नंतर. जसं की आपण आतमध्ये हे गळा पलटी करून हातशिलाई करत असतो, तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे अशा पद्धतीने. तर इथं पहा अशा पद्धतीने. आता तुम्ही म्हणता लहान मुलीला एवढ्या छोट्या मुलीचा ड्रेस आणि कॅनव्हास काय टाकायचा आहे, तर कॅनव्हास जर आपल्याला हुक नसेल लावायचे तर तुम्ही कॅनव्हाससुद्धा नाही टाकू शकता, असंच कपड्यात घेऊनच तुम्ही पलटी करू शकता कपड्याचा अस्तरचा गळा कट करून, ते सुद्धा चालेल. पण शक्यतो फिनिशिंग येण्यासाठी ना तुम्ही कॅनव्हास यूज करा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कॅनव्हास काय टोचत वगैरे काही नाही. एकदा दोनदा वॉश केलं ना तर अगदी सुटसुटीत आणि मऊ होऊन जातो ते कॅनव्हास, काही टोचणार वगैरे नाही. आणि तर टोचणारसारखी तर मी साडीसुद्धा वापरली नाही, साडीसुद्धा एकदम कॉटनची आणि एकदम मस्त सॉफ्ट साडी आहे, नवीन साडी आहे. एक एक त्या साडीचा मी ब्लाऊज न शिवता अगदी नवीन साडी होती तर त्याच्या मी वन पीस माझ्या मुलीसाठी 10 वर्षाच्या शिवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. सो अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आता मी तर सगळं ना ह्या एका साईड जोडून घेतलेलं आहे, पाहू शकता अस्तर सगळ्या साईडनी, खालच्या साईडनीच आपल्याला अस्तर जोडायचं आहे. इथं पहा वरच्या साईडनी मी आता ठेवलेला आहे कॅनव्हास. आता पुढचा गळा आहे ना आपण कट करून घेऊया अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही.
आणि आता मी लगेच टीप मारून घेते आहे आणि गळा आपल्याला एक्स्ट्राचं जे काही आहे ना ते कट करून घ्यायचं आहे आणि नॉचेस टाकून घ्यायचे आहेत. आता इथं थोडासा स्पीडमध्ये व्हिडिओ पळवला आहे मी, का पळवला आहे तर तुम्हाला पटाफट समजून यावं, कारण तेच तेच जास्त काही दाखवण्यात अर्थ नसतो. फक्त मेन मेन पॉईंट्स मी सांगत जाणार आहे. तुम्ही पाहू शकता, फक्त पाहूनसुद्धा शिवू शकता अशा पद्धतीने. आता इथं व्हिडिओ खूप मोठा होतो, मग तुम्ही व्हिडिओ जास्त काही मोठा पाहू शकत नाही, पाहतच नाही अशा पद्धतीने. ते पाहू शकता किती सुंदर असा गोल गळा आलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता मी दुसरा सुद्धा पार्ट तसाच केला, डबल फोल्ड केलेला होता ना तो उघडून घेतला आहे आणि खालच्या साईडने अस्तर जोडून घेतला आहे अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे साईड साईडनी, मुंड्याने, पुढच्या शोल्डरनी, वरच्या शोल्डरनी एकदम असं व्यवस्थित कट करून घेतलं आहे खालच्या कमरेच्या साईडनी. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला पॉईंट काढून घ्यायचा आहे, कट मारून घ्यायचा आहे आणि असा ठेवून आहे ना आपल्याला मागचा गळासुद्धा पलटी टाकून घ्यायचा आहे. आता मागच्या गळ्याला आपल्याला इथं हुक असणार आहेत, तर आपण डायरेक्ट आतमधून आहे ना खालपर्यंत जायचे, जितकं आपल्याला मार्जिन सोडायचं आहे तितकं सोडून द्यायचं आणि खालपर्यंत आपल्याला जायचं आहे. त्याच्यावरूनच आपल्याला एक साईडने पाव इंच सोडून असा टिप मारून घ्यायची आहे, पाहू शकता. दुसरी साईड पण घ्यायची आहे, वरच्या साईडकडून खालच्या साईडपर्यंत गोल आकारामध्ये व्यवस्थित जायचं आणि पुन्हा परत सरळ टिप मारायची, परत बाहेर यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला इथं पहा दोन्ही त्या टिपच्या आतमध्ये जी पहिली टिप आपण एकदम सरळ दिलेली होती ना ती टिप आपल्याला घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचा आहे, कट मारायचा आहे. आणि अशा पद्धतीने परत ते दोन टिपा देऊन घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, छोटे छोटे सगळ्या साईडनी अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला खालच्या बाजूने ह्याला पलटी करून द्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला हे दोन्ही कोन आहेत ना व्यवस्थित असं स्क्रू ड्रायव्हरनी ना बाहेर काढायचे आहेत अशा पद्धतीने, जेणेकरून फिनिशिंग एकदम परफेक्ट आणि छान दिसेल, पाहू शकता तुम्ही. आणि आता मी लगेच वरतून दाब टीप देऊन घेणार आहे अशा पद्धतीने. सगळं कॅनव्हास आपल्याला खाली टाकून द्यायचं आहे. फिनिशिंग महत्त्वाची असते, कोणत्या पण गोष्टीला ना फिनिशिंग महत्त्वाची असते. फिनिशिंग आणि फिटिंग ह्या दोन गोष्टी जर तुमच्या छान पद्धतीने बसायला लागल्या तर मी खरंच सांगते तुम्हाला, माझ्या अनुभवातून, इतक्या वर्षाच्या अनुभवातून तुम्हाला सांगते, फिनिशिंग आणि फिटिंग ह्या दोन गोष्टी जर एकदम परफेक्ट केल्या ना तर तुमचं कस्टमर कुठेच थांबणार नाही, अगदीच नेहमीच तुमच्याकडे येईल आणि वारंवार तुमच्याकडे येईल. तर इथं पाहू शकता तुम्ही, इथं किती सुंदर असं बॅकनेक तयार झालेला आहे पूर्ण आपला. तर आता इथं मी खालच्या साईडने ना आपल्याला एका साईडने हुक बसवायचे असते, तर एका साईडने आपल्याला आय करायची असते. तर इथं आपल्याला पट्टी टाकायची आहे आयसाठी, कारण इथं काय आपण हुक लुक म्हणजे आपण काय ह्याला नाही बसवत आहे ब्लाऊजला. ज्यावेळेस आपण ब्लाऊजला लुक ज्या साईडने करतो त्या साईडने कशी पट्टी टाकतो आपण एक्स्ट्राची, तशीच आपल्याला इथं पण पट्टी टाकायची आहे. फक्त आपल्याला ती पट्टी वरती नाही काढायची, खालीच दिसली पाहिजे अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. पाहू शकता तुम्ही डबल फोल्ड करून घेतलेली आहे पट्टी, किती वेळा घेतलेली आहे ते सुद्धा तुम्ही पाहिलं. आणि अशा पद्धतीने मी आता घेते करून. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आपल्याला अर्धा इंच पट्टी ना सोडून द्यायची आहे वरच्या बाजूने आणि त्याच्यानंतर आपल्याला टिप मारून घ्यायची, डबल टिप. पाहू शकता ना, अशा पद्धतीने आपण हुक लावल्याच्या नंतर ते दिसून येणार आहे. आता इथं आहे ना मी हे घेतले, दोन्ही शोल्डरवर शोल्डर ठेवून घेतले. पाहू शकता तुम्ही एकदम परफेक्ट आले. आता मी भाई घेतलेली आहे, भाई समोरासमोर ठेवून घ्यायची व्यवस्थित आणि त्यावरती आपल्याला हे जे आपल्याला फुगा करायचा आहे ना तो फुगा ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण आपल्याला फुगा देऊन घ्यायचा आहे. अगोदर आपण जिथपर्यंत आपल्याला फुगा नाही द्यायचा तितकी अगोदर टिप मारून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला प्लेटा टाकायला सुरुवात करायची. प्लेट आपण अगदी अर्ध्या अर्ध्या इंचाच्या टाकू शकता, कारण जास्त जर फुगा नको आहे ना तर आपण एकदम जितका फुगा आहे ना तितक्याचपर्यंत आपण प्लेटा टाकू शकतो. अगदी एकदम परफेक्ट पद्धतीने आपण इथं प्लेटा टाकायच्या शिकणार आहोत. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता आपण जे प्लेटा टाकलेल्या आहेत ना त्या प्लेट आपल्याला वरच्या बाजूने ज्या साईडला आपण तोंड केलेले होते त्या प्लेटाचे तेच आपल्याला खालच्या बाजूने त्याच्या वेगळ्या साईडला तोंड करून घ्यायचे, जेणेकरून फुगाही छान दिसेल आणि दिसताना सुद्धा घातल्यावर एकदम व्यवस्थित दिसेल. मी याच्या अगोदर सुद्धा ह्या जो ड्रेस शिवलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा सेम पद्धत टाकलेली आहे आणि सेमच पद्धत आहे सगळी, फक्त उंची रुंदी आणि म्हणजे जसं की साईज बदलते, बाकी सगळं सेम आहे जसं त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. पण थोडंसं मापांमध्ये बदल पडतो आणि काही थोडंसं स्टिचिंगमध्ये सुद्धा बदल पडतो. तर इथं पहा आता मी जिथं ते पूर्ण काठ जोडलेले होते, आता मोठे असल्यामुळे जोडता येतात, तर आता इथं छोटी बाही करायची होती आपल्याला, अगदी छोटी. तर मी इथं आता पूर्ण काठ नाही जोडणार, मी इथं कट करून टाकणार आहे. जो काही एक्स्ट्राचा जो हे होता ना साडीचा भाग होता ना तो कट केला आहे, फक्त काठ ठेवलेत आणि त्याच्यातूनही सुद्धा अर्धे काठ मी दुमडून टाकलेत. फक्त इथं मी 1.5 इंचाचे कट ठेवलेले आहेत आणि इथं अशा पद्धतीने फोल्ड करून डबल टिप दिलेली आहे. पाहू शकता तुम्ही फुगा पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि जास्त काही फुगा नाही आला तरी चालेल, पण खूप छान असं फिनिशिंग यायला पाहिजे, कारण दिसायला सुद्धा ॲट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजे आणि सुंदर असं लुक आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण कधीही विचार करून ड्रेस शिवायचा, जेणेकरून लुक छान असेल तर ड्रेससुद्धा छान दिसतो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत एक तीच डबल भाई ना परत फोल्ड करून घ्यायची, एक साईडून पाहायची की समोरासमोर आलेली का नाही, आणि डबल आहे ना त्याला परत जशी आपण पहिली प्रोसेस केलेली होती ज्या पहिल्या भाईची तशीच आपल्याला करायची आहे. यालासुद्धा फक्त काय करायचं, एकदा समोरासमोर ठेवून आहे ना प्लेटा ज्या बाजूने वरच्या होत्या त्या पहिल्या भाईच्या त्याच बाजूने आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ज्या बाजूने खालच्या बाजूने होत्या म्हणजे ज्या साईडने होत्या त्या साईडने आपल्याला खालच्या बाजूने घ्यायच्या आहे, जेणेकरून दोन्ही पण बाह्या सेम व्यवस्थित आल्या पाहिजे. फक्त आपला मुंड्याचा फरक पडतो आणि बाकी काही नाही. अशा पद्धतीने आता आपण दुसरी पण बाही तयार करून घेतोय. तर पाहू शकता इथं मी दुसरी पण भाई तयार करून घेतलेली आहे सेम पद्धतीने, पाहू शकता. आणि आता मी तर ह्याला सुद्धा काठ मी सेमच पद्धतीने तसेच जोडून घेणार आहे. आता मी एक्स्ट्राचे अगोदरच कट करून घेते आणि त्यानंतर उलट्या साईडने मी सुईचे काठ ठेवलेले आहेत आणि त्यावरती आपल्याला हे बॉटम ठेवलेला आहे भाईचा. आणि अशा पद्धतीने आपल्याला अस्तरच्या बाजूने टिप मारायची आहे आणि त्यानंतर आहे ना आपल्याला वरच्या साईडनी टिप मारून घ्यायची आहे. काटाच्या बाजूला वरतून आपल्याला फोल्ड करून आहे ना पहिलं डबल टिप द्यायची. पाहू शकता तुम्ही इथं जितकं आपण घेतलेले होतं 1.5 इंचाचे काट घेतलेले होते पहिल्या भाईला, ते अजून आपल्याला अगोदर मोजून घ्यायचं आहे आणि मग टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं इथं पहा, आता दोन्ही साईडचे बरोबर आलेले आहेत का ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. आणि तर दोन्ही पण साईडने डबल टिपा व्यवस्थित देऊन घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कट मारून घ्यायचा आहे डबल फोल्ड करून. पाहू शकता दोन्ही पण बाह्या एकदम बरोबर आलेल्या आहेत. आता हे जे आपण कमरेचा भाग तयार करून घेतला आहे त्याला शोल्डरला आपल्याला डबल टिप द्यायची आहे अर्धा इंच सोडून. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने अगदी नवीन शिकणाऱ्यासुद्धा इझिली आणि सोप्या पद्धतीमध्ये शिकू शकता तुम्ही. आणि काहीही कुठेही अगदीच व्यवस्थित येणार आहे, कुठेही जास्त काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार हा ड्रेस शिवताना, कारण मी खूप सोपी पद्धत सांगते आणि नेहमी सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला जितकं काही शिकवणं होईल, जितकं काही तुम्हाला सांगणं होईल तेवढं मी सांगायचा प्रयत्न करते, तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करते. तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आता मी भाई जोडायला घेतलेली आहे. भाईचा जो आपण कट मारलेला होता ना तो कट आपण मध्ये शोल्डरवरती ठेवून येणं एक साईडने जोडून घ्यायचा आहे, दुसऱ्या साईडने सुद्धा तसं जोडून घ्यायचं आहे. आणि भाई जोडताना नेहमी चेक करायचं पुढचा मुंडा मागचा मुंडा कसाच होईल ते व्यवस्थित चेक करूनच भाई जोडायची, जेणेकरून आपल्या भाई व्यवस्थित परफेक्ट अशा पद्धतीने येतील. आणि पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता आपल्याला इथं बघा शोल्डर वगैरे किती छान आलेला आहे आणि पूर्ण दोन्ही पण शोल्डर एकदम बरोबर येणार आहे, बाह्या पण दोन्ही पण बरोबर येणार आहे. तुम्हाला मोजून मी तुम्हाला दाखवते, कारण मी Cutting and Stitching दोन्ही पण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखविलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही आता मी दुसरी पण भाई जोडून घेतलेली आहे. कंपल्सरी डबल टिप द्यायची आहे आपल्याला. कधी पण आपण मध्यातून भाई जोडतो आणि त्यानंतर आपल्याला त्या टोकापासून तर मागच्या टोकापासून तर मुंड्याच्या पुढच्या टोकापर्यंत आपल्याला परत डबल टिप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, मी सुईचा करून दाखवला तुम्हाला. आता इथं हुक वगैरे एकदम परफेक्ट सगळं आलेलं आहे, हुकपट्टी वगैरे. तर आता ही साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला, काही लगेच फिटिंग नाही टाकायची, कारण आपल्याला खालचा घेर आहे ना अगोदर तयार करून घ्यायचा आहे, त्याला जोडायचा आहे आणि मग नंतर सगळी फिटिंग टाकायची आहे अशा पद्धतीने.
तर पाहू शकता तुम्ही, आता आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे खालच्या बाजूने आणि आपल्याला हे अस्तर आहे ना डायरेक्ट जोडून द्यायचं आहे मेन फॅब्रिकला. इथं तुम्ही आता वेगवेगळं पण ठेवू शकता, पण इथं मी नाही ठेवणार कारण मला फोल्ड करून घ्यायचं आहे डायरेक्ट, त्यामुळं. तर इथं ज्यावेळेस आपण मोठा शिवतो ना त्यावेळेस आपण अस्तर वेगळं आणि वरचं फॅब्रिक वेगळं करूनच शिवतो, पण इथं छोटा असल्यामुळे चालतं. मी डायरेक्ट जोडून घेतलेलं आहे अस्तर. आता इथं पाहू शकता तुम्ही, आता दोन्ही पण साईडचं मी जोडून घेतलेलं आहे. आणि आता जे आपला मेन होता ना ड्रेस वरचं होता ना पार्ट, तो मी घेतलेला आहे. आणि अगोदर आपल्याला ना पुढच्या बाजूनी ना व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही इथं पुढचा मी पुढं घेतलेला आहे, त्याच्यावरसुद्धा मी लिहिलेलं होतं. आणि तर पहा 2 इंच मार्जिन सोडून दिलं आहे आणि त्याच्यानंतर मी प्लेटा टाकायला सुरुवात केल्या. तिथं प्लेटा भरपूर टाकायच्या आहेत आपल्याला, अडीच अडीच तीन तीन इंचाच्या टाकले तरी चालेल, घेर असेल जास्त तर. आणि जसं तुमचा घेर असेल त्याप्रमाणे तुम्ही प्लेटा टाकू शकता. आणि एकावर एक टाकायच्या आहेत. ती पहिली प्लेट टाकायच्या अगोदर आपली दुसरी प्लेट व्यवस्थित खाली मार्जिन टाकून व्यवस्थित आली पाहिजे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी टाकलेलं आहे प्लेटा, अगदी परफेक्ट आणि छान अशा पद्धतीने दिसणार आहे, कारण दिसायलासुद्धा छान असं फिनिशिंगमध्ये दिसेल तर छानच वाटेल. तिथं पहा आता एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं एक साईडचं तो कट करून घेतला मी, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता डबल टिप दिलेली आहे. आता मी उलटा करून घेतलं आहे आणि आपल्याला इथे ना वरच्या बाजूनी दाबटीप द्यायची आहे. वरची बाजू जे आपला खालचा पोशाख होता म्हणजे जसं खालचा घेर होता तो वरी मार्जिन टाकायचा आहे त्याचं खालच्या साईडनी, आणि वरच्या बाजूने आपल्याला दाबटीप द्यायची आहे. अशाच पद्धतीने मी दुसरंसुद्धा जॉईंट करून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला 8-2 इंच मार्जिन सोडून द्यायचे. पाहू शकता मी मार्किंग करून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला वाटेल तशा तुम्ही प्लेटा टाकू शकता. इथं बॉक्सच्या सुद्धा प्लेटा टाकल्या ना तरीसुद्धा खूप छान दिसेल. ते सुद्धा मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल तसासुद्धा वन पीस शिवलेला बॉक्साच्या प्लेटा टाकलेला, कारण बॉक्साच्या प्लेटासुद्धा खूप छान दिसतात घेरामध्ये, पण जास्त करून ह्या लेयरच्या प्लेटा छान दिसतात फोल्ड केलेल्या, तर त्यासुद्धा तुम्ही यूज कशाही टाकू शकता तुमच्या मर्जीप्रमाणे. पण शक्यतो छान लहान मुलींना ना अशा जर टाकल्या तर अगदी छान दिसतात. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता परत एकदा डबल फोल्ड केलेला आहे. वरच्या बाजूने ना हे घेतलेलं आहे मार्जिन, वरच्या बाजूने घेऊन खालच्या साईडनी वरून आपल्याला दाबटीप द्यायची. तर इथं पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा लुक आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, इथं ओव्हरलॉक नाही करणार मी, कारण मला हा ड्रेस लगेच द्यायचा होता. ओव्हरलॉकची मशीन माझ्याकडे नाही आहे, मी ओव्हरलॉक करण्यासाठी बाहेर पाठवते, इतका वेळ नव्हता मला, लगेच संध्याकाळी ड्रेस पाठवायचा होता. त्यासाठी मग मी काय केलेलं आहे, आता इथं पाहू शकता सुईच्या बाजूने जसं आपण ब्लाऊजचं साईड साईडचं फिटिंग करतो ना, तर तसंच आपल्याला सेम पद्धतीने इथं फिटिंग करायचं आहे.
आता इथं आपल्याला अगोदर नॉट बसून घ्यायचे आहे. पाठीमागचे बंद तुम्ही कसेही करू शकता, नॉट बसून करू शकता किंवा तुम्ही कपड्याचे सुद्धा तयार करू शकता. पण इथं मी नॉटचे करणार आहे, कारण कपड्याची आता खूप जुनी पद्धत झालेली आहे. नॉट लावली तर अगदी अजूनही छान दिसतं आणि एक छोटीशी नॉट असते, त्यामुळे सुंदर असं लुक पण येतं. इथं पहा लटकन बनवून घेत आहे. पहिलं मी नॉटला गोंडे बनवून घेते, टसल्स अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि आता उलट्या करून घ्यायचं आहे आणि ते दोन्ही पण आहे ना आपल्याला दोन्ही साईडला जोडून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला मागचा पार्ट घ्यायचा आहे, खालचा पार्ट सोडून द्यायचा आहे. अशा पद्धतीने फक्त मागचा पार्ट घ्यायचा आहे, खालचा पार्ट आपल्याला साईडला सोडून द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला 2 इंच किंवा 1.5 इंचवर आपल्याला नॉटची फिटिंग जोडून घ्यायची आहे, टिप मारून घ्यायची आहे, नॉट बांधून घ्यायची आहे, साईडची नॉट खाली सोडून द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पहिलं सुईच्या बाजूने टिप मारून घ्यायची आहे. जो मुंड्याचा भाग आहे ना त्याचं वरच्या बाजूने मार्जिन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जो दोन्ही पण साईडचे भाग आहेत ना व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत, दोन्ही पण साईडचे एकावर एक ठेवून व्यवस्थित पाहू शकता तुम्ही, कुठेही कमी किंवा जास्त पडलेलं नाही, अगदी परफेक्ट आलेलं आहे दोन्ही पण साईडचं. कमी जास्त पडेल तर मग तुमचा फिनिशिंगमध्ये ड्रेसच पूर्ण बिघडून जाईल, कारण जर तुम्ही मापं कटिंग व्यवस्थित पाहिली तर स्टिचिंगसुद्धा व्यवस्थित पाहणं गरजेचं आहे. आता मी उलटा करून घेतलेला आहे पूर्ण. उलटा करून घेतल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही, आता इथं मी ना परत डबल फोल्ड करून घेतलेला आहे ना, जसा पाहू शकता तुम्ही इथं मार्जिन घेणं वरच्या साईडने टाकलेला आहे मी, दोन्ही पण कमरेचं पण आणि मुंड्याचं पण. इथं पण सेम पद्धत दुसऱ्या साईडने सुद्धा खालून यायचं आहे आपल्याला वरतीपर्यंत आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे. नंतर आपल्याला फिटिंग टाकायची आहे. तर इथं मार्जिन न दिसण्यासाठी मी अशा पद्धत केलेली आहे, जेणेकरून आपण कितीही लहान मुलींना हा ड्रेस घातला तरी टोचणार नाही, काही नाही. आणि हा साडी तर टोचण्यासारखी नव्हतीच, पण तरीही ते अशा पद्धतीने केलं तर ओव्हरलॉक करायची सुद्धा गरज नाही पडणार. तर इथं पहा अशा पद्धतीने मी 5 5 5.5 5.5 इंच टाकलेला आहे. मी अर्धा अर्धा इंच लुजिंग सोडलेला आहे, कारण मी तुम्हाला नंतर सांगते. कारण म्हणजे कसं जरी आपल्याला थोडासा लूज आला तर नॉट बांधून आपण कमरेला फिट करू शकतो, पण ज्यावेळेस आपल्याला थोडीशी ती मुलगी मोठी होईल तर जशी आपल्याला ती 2 वर्षापर्यंत हा ड्रेस ती यूज करू शकते, घालू शकते. अशा पद्धतीचा हा ड्रेस शिवलेला आहे मी. आणि आत्तासुद्धा परफेक्ट बसेल आणि नंतरसुद्धा बसेल, कारण शोल्डरपासून तर मुंड्यापर्यंत, पायापर्यंत, बॉटमपर्यंत आपल्याला हे आहे, उंची आहे. तर नंतर नंतर फ्रॉकसारखी गुडघ्यापर्यंत जरी आली तरी छान दिसेल. तर त्याच्या म्हणजे ती 2 in 1 दोन कामं असतात, तर दोन साईडचे मस्त असे ड्रेस तयार होतात. इथं फिटिंग बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने टाकलेली आहे. मी इथं कंबर आणि छातीत 20-20 इंचाचा चौथा चौथा भाग 5-5 इंच टाकलेला आहे. तर 3.5 इंच दंडघेर टाकलेला आहे, फक्त डबलचा नाही तर फक्त सिंगलचा 3.5 इंच टाकलेला आहे.
काय होतं, ज्यावेळेस मुलगी हेल्दी असेल तर त्यावेळेस मापं बदलतात, जास्त राहतात. तर इथं काही हेल्दी एवढी मुलगी नव्हती, तर मी माप अशा पद्धतीने घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस तिची तब्येत छान होईल त्यावेळेसही ड्रेस घालू शकेल अशा पद्धतीने 2 इंच मार्जिन मी जास्त सोडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथं फुगाबाई किती सुंदर झालेली आहे, अगदी सुंदर असं लुक आलेला आहे. आणि छान अशी पद्धतीने हा ड्रेस पूर्ण स्टिचिंग आणि कटिंग दोन्ही पण व्हिडिओ मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. दोन्ही पण पाहू शकता घेर किती सुंदर आलेला आहे आणि किती अट्रॅक्टिव्ह हा ड्रेस दिसत आहे. काही जास्त काही आपण जास्त काय त्याला तामझाम केलेलं नाही आहे की त्याला लेस लावलेली नाही, काही नाही, काही नाही. फक्त साडीचा साधा सिंपल हा ड्रेस आपण शिवून घेतलेला आहे आणि किती सुंदर दिसलेला आहे. बॅक पॅटर्नसुद्धा बॅक साईडने सुद्धा पाहू शकता किती छान असं लुक आलेला आहे आणि फ्रंट साईडने सुद्धा पाहू शकता किती छान असं लुक आलेला आहे. आणि अशा पद्धतीने ह्या पूर्ण ड्रेसचं Cutting and Stitching एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही प्रश्न असेल तर ते सुद्धा विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.